Preview. Preview.
नमस्कार, जय मल्हार. महाराष्ट्रातील मेंढपाळांच्या बाबतीमध्ये सातत्यानं मागणी येते की जिथं वनक्षेत्र आहे आणि ते चराईसाठी उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे, ते वनक्षेत्र जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये उपलब्ध होत नाही. सातत्यानं फॉरेस्ट विभाग आणि मेंढपाळांचा संघर्ष होतोय. आमचे सहकारी मेंढपाळ मित्र आहेत जे रामभाऊ सिंगाडे आहेत बुलढाणा जिल्ह्यातले, त्यांनी नागपूरमध्ये संविधान चौकामध्ये एकोणीस तारखेपासून उपोषण सुरू केलं होतं की मेंढपाळांचे प्रश्न संपले पाहिजेत. आणि म्हणून आज माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडं भेटून मी विनंती केली की आमचे मेंढपाळ बांधव नागपूर संविधान चौकामध्ये उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्यासोबत थोरात होते, अन्य काही मेंढपाळ बांधव होते, तर त्यांच्याशी तुम्ही बोलावं आणि पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग, वन विभाग, ग्राम विकास विभाग, पाटबंधारे विभाग यांच्याकडे ज्या काही जमिनी आहेत आणि त्या कुरणासाठी उपलब्ध होऊ शकतात, तर याच्याबाबत तात्काळ बैठक लावण्याची आवश्यकता आहे. आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याशी चर्चा केली आणि तेवीस तारखेला पाच वाजता मंत्रालयामध्ये या मेंढपाळांच्या चराई प्रश्नासाठी फक्त एक बैठक आयोजित केलेली आहे. मी सरकारचं आभार व्यक्त करतो की त्यांनी तात्काळ दखल घेऊन बैठक लावलेली आहे. बैठकीमध्ये काही आपल्याला विषय सुचवायचे असतील, वन विभाग फक्त आणि मेंढीचं चराई कुरण, च चराई पास याबाबत ज्या काही तुमच्या सूचना कळवायच्या असतील तर आबासाहेब कोकरे यांच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमच्या चांगल्या सूचना सुचवा, आम्ही बैठकीमध्ये निर्णय करून घेऊ. जय मल्हार.